राज्य सरकारच्या महसूल विभागाने डिजिटल सातबाऱ्याबाबत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अवघ्या 15 रुपयांमध्ये डिजिटल सातबारा मिळणार असून तो अधिकृत अर्थात वैध असणार आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. सातबारा 8अ आणि फेरफार याबाबत सरकारने उचललेलं हे पाऊल डिजिटल क्रांतीचा एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातोय. या निर्णयानुसार सातबारा उतार्यावर तलाठ्याची सही आणि स्टॅम्पची गरज लागणार नाहीये. हे उतारे सर्व सरकारी, निम सरकारी, बँकिंग आणि न्यायिक कामकाजात कायदेशीर आणि वैध ठरतील. डिजिटल स्वाक्षरी किंवा कोड तसेच 16 अंकी पडताळणी क्रमांकासह हे सातबारा उपलब्ध होणार आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर Bawanakule यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. अनेक वर्षांपासून नागरिकांना तलाठी किंवा सज्जा कार्यालयात जाऊन वारंवार सातबारा मिळवण्यासाठी खेट्या माराव्या लागत होत्या. आता ही कटकट कायमची संपणार आहे. डिजिटल सातबारा उताराही वैध असणार आहे. नव्या परिपत्रकामुळे या सर्व अडचणींवर पूर्णविराम लागलाय. दरम्यान महसूल विभागाच्या निर्णयामुळे सातबारा मिळण्यात होणारा विलंब, कागदपत्रांमधील त्रुटी दूर होणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना घरबसल्या डिजिटल सुविधेमुळे सुरक्षित आणि कायदेशीररित्या जमीन अभिलेख मिळू शकणार आहे.